हॅलो गाईज, एकेच ब्लॉगमध्ये तुमच्या सर्वांचं स्वागत आहे. तर आज आम्ही चाललेलो आहोत पहिलीकडे हळद काढायला. तर काजू पण भेटले तर घेणार आहोत. आणि हा आहे पाठीमागे शिरप्या अथर्व आणि पुढे इथे पुढे दादा आणि काकी आहे, हांडे घेतलेत आणि फावडा वगैरे ते घे, शिराटा वगैरे. आणि टाइमपाससाठी मी रसना घेतलाय. आणि अथर्वकडे कॅडबरी आहे, माझी आहे ती.
माझ्या
तर चला आता आपण जाऊया. आणि इथे शिराटा वगैरे फावडा वगैरे सगळा घेतलाय दादाने. तर चला, घनदाट जंगल आहे आजूबाजूला, फक्त मध्ये एक रस्ता आहे. चला आता आपण जाऊया. तर आता आम्ही चाललो आहोत नदीतनं, त्या साईडला नदी आहे, ती पण तुम्हाला मी दाखवेनच. आणि ह्या आधी पण मी तुम्हाला दाखवलेलं ती नदी. आणि तर गाईज आता आम्ही जात आहोत पुढे, काकी आणि दादा आहे आणि पाठी मी आणि अथर्व आहे. तर आता आम्ही नदीमध्ये प्रवेश करतोय, पण आता थोडासा उन्हाळा असल्यामुळे नदी सुकलेली आहे, नदीमध्ये पा पाणी नाही. आता पाऊस पडला की नदी भरून जाईल. हे बघा तिकडनं स्टार्ट होते ते पूर्ण तिथून आतमध्ये आहे अजून. तर चला आता आपण जाऊया. तर गाईज आता आम्ही नदीतनं बाहेर आलोय आणि आता आम्ही जातोय. चला हाय कर.
हे बघा, इकडे बघा काजूची रोपटे कशी
काजूची रोपटं आहे तिथे भरपूर.
लावलेली आहेत.
आणि आता आम्ही जातोय तिथे पण आम्ही लावलेली काजूची झाडं आहेत, आम्ही म्हणजे दादानी लावलेत. तर चला, ढग पूर्ण निळे निळे झालेले आहेत. चला तर आता आम्ही जमिनीच्या थोडंसं जवळ आलोय आणि आम्ही आता जातोय. बघू शकता किती घनदाट जंगल आहे. चला आता आपण जाऊया. कुठं आहे ही बघा गाईच करवंद दिसत असतील की नाही माहीत नाही. ही बघा, ही बघा भरपूर सारे आहेत. ती बघा तिकडे पण आहेत. ही बघा. तर चला आपण आता जाऊया.
चला जाऊया आता आपण गाईज. चला, खूप खाली खाली खूप पातेरा पण आहे, बघू शकता खूप खाली पातेरा आहे. तर आता आम्ही गाईज दोन मिनटा एक मिनटावरती आहे आणि आमची जमीन येणार मग. तर चला, आणि आलेली आहे आता आपली जमीन तिकडे पुढे. हे बघा इथे पण वरती करवंदाचे जाळे पसरले, करवंद आलेत, दिसणार नाही. सो गाईज आता आम्ही आलेलो आहोत आमच्या काजूच्या बागेत. तर ही बघा आमची काजूची बाग. आता आता आम्ही जातोय आतमध्ये. चला,
पकड सवारी.
हे बघा आजूबाजूला दुसऱ्यांची आहे आणि आता मी जाते इथनं आतमध्ये. पकड रे.
वेदू ते
ती काल मी बोललेली वेदूची, तिची जमीन आहे ही वाली आणि त्याच्याच बाजूला जमीन आहे आमची, ही बघा. तर आता दादा इथे उतरतोय हंडा.
वतू की ही करो ते
तर दादा तर दादा आता पाणी घालतोय. हे आहे आंब्याचं झाड. कुठल्या आंब्याचं झाड आहे दादा? कुठल्या आंब्याचं झाड आहे ते? हापूस आंब्याची झाड आहेत. तर दादा पाणी घालतोय आता. कुठे जायचं आता?
आतमध्ये
आता आपण तिथे पूर्ण आतमध्ये जायचंय. चला, पूर्ण हिरवं हिरवं गार.
मंजिरी आंबा, हा मंजिरी आंबा.
<laughs> हा माझ्या नावाने म्हणजे मी लावलेला आंबा आहे. हा कोणी दादा? हा कोणी?
पाण्यात लावला मग.
हा अस्मिता ताईंनी लावलाय, म्हणजे पनाताईंनी लावलाय. हा कोणी?
हा
हा दादाने लावला नाही.
आणि आणि दिया दीदी आणि दिव्या दीदीचे कुठे आहेत?
तो काय तो काय
हे बघा, हा लावलेला आहे दिया दीदीने आणि हा लावलेला आहे दिव्या दीदीने. दिव्या दीदीने लावलेला आमच्या पाच जणांमध्ये दिव्या दीदीने लावलेला खूप मोठा झाला आहे. त्याच्यानंतरला मग इथे दादाने लावलेला मोठा झाला आहे. दादाने लावल्याच्या नंतरला अस्मिता ताईने लावलेला तो मोठा झाला आहे. त्याच्यानंतरला मी लावलेला मोठा झाला आहे. आणि सगळ्यात लास्ट बिचाऱ्या अस्मिता ताईचा मोठा झाला आहे. एकच फांदी उरली आहे त्याला. तर आता ते दोघं तिकडे साफसफाई करतायत. तर चला आपण जाऊया तोपर्यंत. न खालनं वाकून वाकून जाऊया आपण घरी. ही बघा माझी काकी आता इथं झाडू मारते, साफसफाई.
दादाने आता हळद उकरायला घेतलेली आहे.
दादा काय करतोस इथं?
हळद होती.
इथं हळद आहे.
हम्म.
हे बघा ह्याच्या आतमध्ये हळद आहे.
दादाने आता हळद उकरायला सुरुवात करणार आहे.
दादाने आता हळद उकरायला सुरुवात केली. दाखव.
बाबू.
ही बघा छोटीशीच आहे हळद, जास्त दिसत नसेल, माती आहे त्याला कारण खूप. ही बघा इथे मोठी हळद आलेली आहे. ही बघा मला
कोंब आले त्यांना मम्मी. हे बघ.
हे बघ,
मग ती धसल ती एक कढाई कढायची का नाही?
ते दोघं त्या साईडला तिथे हळद काढतायत आणि आम्ही दोघी इथं सावलीत बसलोय. जास्त पण सावली नाही, तर आता इथे थोड्याशा सावलीखाली बसलोय, तरी पण ह्या साईडला सूर्य आहे म्हणून जरा जास्त ऊन येत आहे. तर आम्ही आता इथे बसलोय आणि ते आंबा पण आहे आणि ते पाण्याची बाटल घेऊन बसले आम्ही. हंडा पण इथे झाडांना पाणी घालायला. आणि आता आम्ही खाणार आहोत कॅडबरी. चला तर आता आम्ही खात आहोत कॅडबरी. मी फोडते. ही बघा, हे घे
कुठल्या फ्लेवरची आहे?
स्ट्रॉबेरी. तुकडे तुकडे झालेत आणेश्वरंत.
कशी लागते मंजिरी?
मस्त.
मस्त लागते म्हणते.
आता भेटतो तुम्हाला खाल्ल्याच्या नंतर बनतो. ते दादा लोक आहेत तिकडे त्या साईडला.
तर ही बघा एवढी सारी हळद जमा झाली. पाठवून दाखव, एवढी सारी हळद जमा झाली, दाखव एखादी. ही बघा केवढी केवढी मोठी मोठी आहे, भरपूर मोठी हळद आहे ही. चला आपण टाकूया त्याच्या आतमध्ये. बघा
मोठा भेटला.
हे बघा गाईस केवढा मोठा आहे, माती लागले त्याला.
त्याला परत लावायची आपल्याला भाजी.
गाईज इथे बघू शकता आम्ही मगाशी हळद काढत होतो, तर एवढीशीच भेटले, एक हंडा भरून फक्त एवढी भेटले. तर आता आम्ही परत लावणार आहोत हळद. पाऊस पडला की. इथे अशा लाईनी मारून ठेवलेल्या आहेत मातीने. हे बघा इथे आम्ही लावणार आहोत, पाऊस पडला की पुन्हा हळद लावणार आहोत. आणि इकडे जे आहे त्याच्यामध्ये आम्ही रताळी लावणार आहोत. म्हणजे आता इथे खणून ठेवलेल्या मातीत त्याच्या त्या खड्ड्यात आता आम्ही गवत टाकलंय सुकलेलं. पाऊस पडला की मग ह्याच्यावरनं परत माती टाकणार आणि रताळे लावणार. आणि हे बघा इथे आंबे पण आलेले आहेत, दिसतच असतील. हे बघा, तर असं आम्ही तिथे त्या साईडला लाईनी मारून ठेवलं आणि इथे रताळ्यांसाठी केलंय. तर आता आम्ही थोड्याच वेळात घरी जाणार आहोत. झालं की हे बघा आंब्याचे. तर आता आपण जाऊया त्या साईडला तिकडे. तर आता दादा पुन्हा एकदा झाडांना पाणी घालतोय, मी दाखवते तुम्हाला. चला, मगाशी राहिलेलं ह्या झाडांना पाणी घालायला.
हे काय मग मी हात धुवायला होते ते बघतो.
बघा इथे सगळीकडे हा तर हे बघा इथे सगळी काजूची झाडं आहेत. सो गाईज, आता आमची हळद काढून झालेली आहे आणि आता आम्ही आलेलो आहोत घरी. तर प्लीज हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर प्लीज व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा. बाय.